धुळे जिल्ह्यातील शिंदखेडा नगरपंचायत निवडणुकीतील अजितदादा यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार कलाताई सुकलाल माळी तसेच नगरसेवकांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश प्रवक्ता सूरज चव्हाण तसेच आमदार सना मलिक शेख यांची जाहीर प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. शिंदखेडा शहरातील हैदर अली चौकात प्रचार सभा घेण्यात आली. राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या माध्यमातून महिलांना लाडकी बहीण योजनामुळे खात्यात पैसे जमा होत आहे. यासह अनेक योजनांच्या माध्यमातून महिलांना सक्षमीकरण करण्यात येत आहे. येणाऱ्या काळात शिंदखेडा शहरातील खुंटलेला विकास पूर्ण होईल असा विश्वास प्रदेश सरचिटणीस सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. शिंदखेड्यात बदल होईल आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार तसेच सर्व नगरसेवक मोठ्या मताधिकाने निवडून येतील असा विश्वास प्रदेश प्रवक्ता सूरज चव्हाण यांनी व्यक्त केला आहे. यावेळी मोठ्या संख्येने प्रचार सभेला परिसरातील महिलांसह नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
शिंदखेडा नगरपंचायतीच्या निवडणुकीच्या फॉर्म भरण्याच्या कार्यक्रमालाही मी या ठिकाणी उपस्थित होतो आणि आज या प्रचाराच्या सभेच्या निमित्तानं मी आज या ठिकाणी उपस्थित आहे. सनाताई, मी तुम्हाला सांगू इच्छितो, मी ज्यावेळेस फॉर्म भरायला आलो होतो त्यावेळेस मला वाटलं नाही की मी एखाद्या उमेदवाराचा फॉर्म भरण्यासाठी मी या ठिकाणी आलेलो आहे. मी या ठिकाणी असं वाटलं की कलावती ताईच्या विजयाची यात्रा त्या ठिकाणी निघाली आणि ती विजय उत्सव साजरा करण्यासाठी मी त्या ठिकाणी आलेलो आहे. आणि आज ज्या पद्धतीनं तुम्ही सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात, बघा, आम्ही राजकारणामध्ये अनेक वर्ष काम करतो आबा, अनेक ठिकाणी महाराष्ट्रामध्ये पक्षाच्या निमित्तानं अनेक निवडणुकामध्ये फिरताना आम्ही फिरलेलो आहे. फिरत असताना एक गोष्ट मात्र आम्हाला जाणवली की जमवलेली गर्दी आणि आलेली गर्दीमधला फरक ओळख ओळखण्या इतकं राजकारण आणि चेहरे आम्हाला ओळखण्याची संधी पक्षाकडून दिली आहे. आज इथं जी गर्दी जमली आहे ते आमच्या माळीताईला आशीर्वाद देण्यासाठी आणि नगरपंचायतचा नगराध्यक्ष म्हणून निवडून देण्यासाठी आज इथं तुम्ही सर्वजण जमलेला आहात. खरं तर राकेश माळी आम्ही यांना जवळून ओळखतो, अनेक वर्ष आम्ही सोबत काम केलेलं आहे. मी तुम्हाला सिंदखेडवासियांना एक गोष्ट मात्र विश्वासाने शंभर टक्के सांगू इच्छितो की राकेश माळी फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आज या, या ठिकाणी त्यांच्या आई उमेदवार म्हणून असतील, पण ज्या वेळेस ते निवडून जातील ते राष्ट्रवादी काँग्रेस पुरतं मर्यादित नाही. ज्या ज्या पक्षाचं सरकार राहील त्या त्या सरकारकडून निधी खेचून आणण्याची ताकद जर कुणामध्ये असेल तर ते आपल्या राकेश भाऊ मध्ये आहे. आपल्याला आपल्या शहराचा विकास साधायचा आहे, आपल्याला आपलं शहर बदलायचं आहे आणि ते बदलण्यासाठी एकमेव उमेदवार जर कोण या ठिकाणी सक्षम असेल तर ती कलावती आहेत आणि त्यांच्या पाठीमागे आपल्याला दोन तारखेला उभं राहायचंय.
मी राकेश भाऊला बघितलेलं आहे. मी अनेक वेळा मागच्या वेळी म्हणलं होतं, मी राकेश भाऊला मंत्रालयामध्ये बघितलेलं आहे. मंत्रालयामध्ये ज्यावेळेस आम्ही फिरत असतो त्यावेळेस मला वाटायचं की राकेश माळी प्रफुल्लभाईचं काहीतरी काम करतायत, पण त्यावेळेस त्यांच्या हातातला कागद ज्यावेळेस बघितला त्यावेळेस सनेर साहेब, त्यावेळेस सिंदखेड्यामधले काहीतरी प्रश्न हे सरकारच्या माध्यमातून सुटावेत यासाठी प्रयत्न करणारा, यासाठी धडपडणारा आमचा राकेश भाऊ माळे आहे. म्हणून आपल्याला त्यांच्या पाठीमागे उभं राहायचंय.